स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. काय काय माणसांचं ना कधी कधी असं मनातून तोंड भरून कौतुक करावं वाटतं, तोंड भरून कौतुक करावं वाटतं, कारण अशी दिल की बात ये लोग कह देते हैं असं येतं ना, इथपर्यंत असतं आपल्या, आणि आपण ते कधी कधी बोलू शकत नाही आणि तो माणूस ते पटकन वाक्य बोलून टाकतो. म्हणूनच आज मी तोंड भरून गोपीचंद पडळकरांचं कौतुक करण्यासाठी आलोय. माणूस रांगडा घडी आहे, बोलताना विचार करत नाही. कधी कधी अचानक रांगडेपणात एखादा शब्द निघून जातो. ते मागे नव्हतं का झालं, महाराष्ट्राला कोणता तरी एक व्यक्ती म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे, काय गोंधळ माजला. त्यांच्या नेत्यांनी त्यांना सांगितलं की असलं काही बोलत जाऊ नये, गुन्हा देखील दाखल झाला आणि या सगळ्या प्रकरणातून हा माणूस बा इज्जत बाहेर पडला, निर्दोष मुक्तता झाली. ते म्हणले असं कोर्ट म्हणलं असं काही नसतं म्हणले, म्हणजे गुन्हा सिद्ध झाला नाही. या असल्या वाक्यांच्यामुळं कदाचित ते चर्चेत येत असतील, पण आता ते चर्चेत नाही आहेत, आता ते इथे बसलेत अशी स्थिती आहे. काय आहे की हिंदू धर्मावर वाटेल त्याने वाटेल ते बोलावं. कुणी हिंदू धर्मातल्या अंधश्रद्धांविषयी बोलावं, कुणी बुवाबाजीविषयी बोलावं, कुणी देवाविषयी बोलावं, कुणी रामचंद्राविषयी बोलावं, कुणी माता सीतेविषयी बोलावं, आणि त्यांना काहीही नाही, ना शिक्षा ना गुन्हा. आमच्या पोलीस ठाण्यात हिंदू धर्माच्या देवतांचा अपमान केल्याबद्दल एन सी दाखल होतो, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती हो, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती? काय माहित आहे की जेव्हा नवरा सक्षम नसतो ना तेव्हा बायका दुसऱ्याकडे बघतात म्हणतात, तसं आमचं काम आहे. ज्यांना आम्ही आमचा प्रमुख म्हटलं ना ते सक्षम नसले की मग कोणी येऊन टपली मारून जातं. गरीब की बीबी सबकी भाभी म्हणल्यासारखं हिंदुत्वाची अवस्था होऊन गेलेली आहे. कोणी वाटेल ते बोलावं आणि हिंदूंनी सहन करावं अशी स्थिती आहे. पण दुसऱ्या कोणत्या धर्माविषयी एक अवाक्षर बोलला की लगे गुन्हे दाखल, सर तन से जुदा, लगे हे करा ते करा, हे सगळा प्रकार चालू असतो. या महाराष्ट्रात मिशनऱ्यांनी चालू केलेल्या धर्मांतराच्या प्रक्रिया इतक्या भयंकर आहेत की त्याविषयी भाष्य करणं म्हणजे अहो तुम्ही या देशातला धार्मिक सौहार्द संपवून टाकत आहात, हा देश धर्मनिरपेक्ष आहे. अरे धर्मनिरपेक्ष म्हणजे आमचं उच्चाटन करायचं आणि त्यांना बोकांडी घेऊन बसायचं, याला धर्मनिरपेक्ष म्हणायचं का? चार दोन चुकीच्या गोष्टी ज्या पुन्हा घुसडल्या गेल्या त्याच्यावरून तुम्ही चर्चा करणार आणि आम्हाला धर्मनिरपेक्षतेचे पाठ शिकवून आमचीच ठासत राहणार. या मिशनऱ्यांच्या त्यांच्या त्या काय त्यांच्या आकाशातल्या बापांच्या सभा हे जागोजाग घेत असतात. नगर जिल्ह्यात तर त्या फार वाढल्यात, फार वाढल्यात.
ते कुठली तरी हे येतात ते येतात याच्या नावानं याच्या नावानं करीत ते काय अजून काहीतरी ते काय हलेलुया हलेलुया म्हणायचं का हलवायला लागलो या म्हणायचं का काय अजून म्हणायचं माहित नाही मला, पण ते करायचं आणि त्याच्यात कुठल्या कुठल्या आजारांना बऱ्या केल्याच्या भाषा करायच्या, दावे करायचे. किडनी नव्हती, यानं देवाच्या नावानं स्पर्श केला आणि त्याला किडनी आली. हे बरं आहे राव, हे बरं आहे. म्हणजे एखाद्या नामर्दाला पोरग द्यायसाठी देवाच्या नावानं स्पर्श केला तर ते होऊन जाईल का? आणि या असल्या थोतांडावर कुणी बोललं की लगेच आमच्या धार्मिक भावना दुखावल्या, आमच्या धर्मांतरावर बोलले, आम्ही आमच्या देवाला बोलवून घेऊन लोकांना आपलंसं करून घेत असतो. यावर गोपीचंद पडळकरांनी तगडं भाष्य केलं. म्हणजे मला आजकाल गोपीचंद पडळकर आमच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीत आलेले गोपीचंद पडळकर, भारतीय जनता पार्टीत आलेले नितेश राणे आणि महायुतीत सहभागी झालेले ते आमच्या नगरचे आमदार, या तिघांचं कौतुक करावं वाटतं. यांनी खुलेपणाने हो खुलेपणाने सुरू केलंय बोलायला आणि ते तुमच्या आमच्यासाठी एक आवाज बनू लागलेत. नुसता आवाज नाही, आधार बनू लागलेत हे बोलायला. आणि जेव्हा पडळकरांनी या मिशनऱ्यांच्या थोतांडावर वार करायला सुरुवात केली तेव्हा निघाला जालन्यात मोर्चा. तो जालन्याचा मोर्चा दाखवतो.
गोपीचंद पडळकर ख्रिश्चन धर्मगुरूंच्या विषयी जे वक्तव्य केलं, गोपीचंद पडळकरवर यांची यांची आमदारकी रद्द होत नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे मोर्चे संपूर्ण भारतामध्ये दिल्लीपर्यंत चालू राहतील.
आता या जालन्यातला मोर्चा एक एक अजून एक व्हिज्युअल आहे उपोषणाचं, ते पण बघून घ्या, या लोकांच्या विरोधामध्ये निघालेलं.
करायचं काय? अरे या गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. अरे या गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. अरे या जगतापचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
पाहिलं? मला पहिला प्रश्न पडतो, चला कुठल्याही जातीचा विषय आला की जालन्यातूनच का निघतो? धर्माचा विषय आला की जालन्यातूनच का निघतं? जालना काय केंद्र बनलंय या असल्या लोकांना उचापत्या करून पुढे आणायचं? आणि हे कोण करताय? अशा धार्मिक टोप्या घालण्याचं, जातीय टोप्या घालण्याचं काम जालन्यातून होत असेल ना तर सावधान, सरकार सावधान, कारण तिथूनच या सगळ्या जातीय धार्मिक गोष्टी पेटवल्या जात आहेत. समाजाला या जातीय आणि धार्मिक विवादाच्या टोप्या घातल्या जात आहेत. यांच्या बापावर अंकुश घालण्याचं काम करावं लागेल, हे लक्षात ठेवा. ह्याच्या जो कोणी पिता आहे ना या सगळ्याचा, त्याच्यावर अंकुश घालण्याचं काम करावं लागेल, नाहीतर या देशात धार्मिक आणि जातीय उन्माद पसरविण्याचं केंद्र जालना होईल.
ते म्हणले पडळकरांची आमदारकी रद्द करा, अपात्र घोषित करा. बरं, पत्रकारांना नाही काम, ते गेले पडळकरांना विचारला. ते म्हणले ख्रिश्चन धर्मगुरू तुमची आमदारकी रद्द करा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करतायत, विधानसभेच्या अध्यक्ष विधान परिषदेच्या सभापतीकडे करतायत, तुमचं मत काय? ह्यांना असतं ना ते नाद, ते असं म्हणले तुम्हाला काय वाटतंय, ते तसं म्हणले तुम्हाला काय वाटतंय, याचं त्याला याचं त्याला, हे कळलावे ना आयुष्यभर सुधरत नाहीत. पण पडळकरांनी असा काही मशाल त्यांच्या पार्श्वभागात जळती मशाल घातली ना की आता कायम आग होत राहील. म्हणजे आमच्या कमलनयनला इंजेक्शन जरी घेतलं तरी तिथली आग कमी होणार नाही अशी स्थिती आहे. ते फार बेस्ट बोलले. काय बोलले ते ऐका,
ख्रिश्चन समाजाकडून तुमच्यावर विरोध केला जात आहे, तुमच्या कारवाईची मागणी सुद्धा केली जाते.
काय कारवाई करा म्हणतात?
ते अ, रद्द करण्याची, तुमचं पद रद्द करण्याची मागणी आमदारकीचं.
कुठलं पद? अरे त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, एखाद्याला किडनी नाही त्याला किडनी येशू आणून देतो, एखादा आजारी कॅन्सर झालाय त्याचा कॅन्सर बरा करतो. तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करताय? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा. अरे त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करताय? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा. अरे त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करताय? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा. मग मी तुमचं म्हणेल ते ऐकतो.
कळलं? हा, म्हणजे सगळं जर येशू करत असेल तर माझी आमदारकी रद्द करायला येशूला सांगा ना म्हणले, ते करून टाकील स्पर्श करून येशूच्या नावाने, काय फरक पडतो एवढा? असा असं बोललं ना की पुन्हा मिरची लागते. आणि तुम्ही जे खेटर घातले त्याचं काय, त्याला काय उत्तर? त्याला काहीच नाही. पडळकरांच्या या वाक्यावर तर आपण बेहद फिदा आहोत, बेहद फिदा. अनेकांच्या ऋणात आहे आम्ही, अनेकांच्या ऋणात आहे. हिंदुत्वासाठी अशी भक्कमपणे बाजू घेणाऱ्या माणसाच्या कायम ऋणात मी राहीन. आज पुन्हा पडळकरांना शब्द देतो, पडळकरजी काही अपेक्षा नाही, हिंदुत्वाची बाजू भक्कमपणे मांडल्याबद्दल आणि त्यांचं थोतांड उघडं केल्याबद्दल पडळकरांनी आज मला त्यांच्या ऋणात टाकलेला आहे. जसा शब्द मी Mumbai च्या भाजपच्या अध्यक्षाला दिला होता एका माणसाला धरून हाणल्यानंतर, हाणल्यानंतर नाही, माफी मागायला स्वामी समर्थांच्या विषयात माफी मागायला नंतर, तसा आज पडळकरांच्या सुद्धा ऋणात आहे. त्यांनाही सांगतो, कधीतरी प्रसंगानुरूप सांगा, ते ऋण उतरवायला एक हिंदूंचा सच्चा सेवक म्हणून sushil kulkarni सदैव तयार असेल. नमस्कार.